नाही म्हणजे तुमच्यात नाक खुपसते असं समजू नकोस हं. पण त्यांनी त्याचा तो रॉंग नंबरचा सूर आहे ना, मला जरा खटकला रे. नाही म्हणजे काय ना, मी तुझी आई बोलतेय असं सांगितल्या सांगितल्या त्यांनी रॉंग नंबर सांगून फोनच ठेवून दिला. अच्छा, म्हणजे मी फोन उचलला म्हणून ठेवला का त्यांनी? हा श्री,
काय?
काय रे, काय रे श्री, काय झालंय मला सांगशील का? हा
नाही, ते तुमचं लग्न झालंय हे मी माझ्या मित्रांना अजून सांगितलेलं नाहीये.
काय? अरे चा, म्हणजे गोंधळून त्यांनी रॉंग नंबर म्हटलं का? अरे पण मला एक सांग, कधी ना कधी त्यांना सांगायला लागणारच आहे की नाही, हो की नाही? तू बस इथे जरा, बस बस. मला एक सांग, तुझे हे सगळे मित्र अण्णांना ओळखतात का?
काय? हो, सगळे इथे येऊन गेले.
हो ना. अरे मग त्यांना न सांगून कसं चालेल बाळा?
Yes.
Hello, Mrs SM Deshpande आहेत का?
कोण मिसेस? अच्छा अच्छा, आहेत आहेत. हो, आतमध्ये या ना.
सॉरी हा, I am already in.
हो, ओके. बरं, कोण आलाय म्हणून सांगू मी आईला? ए आई.
एक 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 मिनिट.
काय?
ती तुझी आई आहे? अरे वा, नाव काय तुझं?
माझं नाव श्रीधर.
श्रीधर. गंमत काय माहितीये का, एकाच नावाच्या अनेक व्यक्ती असू शकतात.
काय?
त्यामुळे समजा मी तुला माझं नाव सांगितलं तरी मी अमुकच आहे हे तुझ्या आईला कसं कळणार ना?
हो,
मग तिला स्वतःच येऊन बघू दे, काय म्हणतोस?
ठीक आहे, चालेल.
ओके.
दादा, तुम्हाला पाणी आणून देऊ मी?
अरे दे ना यार, फ्रीज मधली थंडगार बाटली दे.
दादा सॉरी हा, आमच्याकडे कोणी फ्रीजचं पाणी पित नाही.
हा, अरे नो प्रॉब्लेम, साधं पाणी पण चालेल, एवढं काय नाही.
ओके.
Thank you.
दादा, पाणी घ्या.
हा ठेव ना. व्ह्यू छान आहे रे बाहेरचा.
हो. काय
घरामध्ये पण असाच व्ह्यू आहे.
म्हणजे?
<laughs> हम्म, हम्म.
काय काय?
इकडे खाली काय रे?
ते बघा, ते लेफ्ट साईडला ना ते आमचं स्पोर्ट्स क्लब आहे आणि ते राईट साईडला ते बघितलं, ते आमचं गार्डन आहे.
हा, ओ, हा हा हा, अरे सॉलिड आहे.
हो हो, रोज जातो, पण सध्या जरा परीक्षेचा अभ्यास सुरू आहे.
जातोस की नाही मग खेळायला? हा
12वीचं वर्ष आहे ना यंदा.
श्रीधर, अभ्यास महत्वाचा, बाकी सगळं नंतर. आणि काय रे, हे घरात एवढं डेकोरेशन वगैरे केलंय, काही फंक्शन आहे घरात?
हा, आज ना आमचं फॅमिली फंक्शन आहे.
म्हणजे अगदी योग्य वेळी आलोय मी ना.
आई आली.
कोण आहे रे? <laughs> तुझा मित्र आलाय का? बरं बरं, तुम्ही गप्पा मारा. हा.
अगं नाही आई, तुलाच भेटायला आले ते.
मला भेटायला?
हो.
मला भेटायला कोण आलंय?
हा?
मी
तू विनय आहेस ना? विनय,
तू चक्क ओळखलंस मला. पण मला वाटलं होतं तू मला ओळखणार नाहीस. म्हणजे इतक्या वर्षांनी आपण भेटतोय, मला वाटलं होतं मला तुला स्वतःची ओळख करून द्यावी लागते की काय. म्हणजे मुलाला स्वतःच्या आईला स्वतःची ओळख करून द्यावी लागणार आहे असं वाटलं होतं का मला, पण तू ओळखलंस मला.
तू का आलायस इथे? हा?
काय
तू इथे का आलायस?
मी तू
श्री, त्याला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर जायला सांग.
काय
श्री, तुला ऐकू नाही आलं का? त्याला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर जायला सांग. दार उघड. नाही नाही नाही, तू इथे कशाला आलायस आधी मला सांग मला.
ऐक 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 ऐक, मी 5 मिनिटात जाणार आहे अगं. इतक्या वर्षांनी तुझ्या समोर आलोय, पण तू शांत होईपर्यंत थांबायची तयारी आहे माझी.
पण मी तुला सभ्यपणे सांगितलेलं समजत नाहीये का तुला? तू ना आधी घराच्या बाहेर हो.
नाही नाही, ऐक ऐक ऐक,
नाही नाही नाही, मला नाही माहिती तू कशासाठी आलाय. तुला मी एकदा सांगितलं ना, तू तुझा नाही नाही नाही, तू आधी बाहेर हो सांगितलं.
हे बघ, काहीतरी गैरसमज. नाही नाही, ऐक ऐक तू
तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का की तू घराच्या बाहेर हो म्हणून? तू जा ना प्लीज, जा तू इकडनं. श्री, त्याला जायला सांग घराच्या बाहेर, प्लीज. त्याला घराच्या बाहेर जायला सांग. श्री,
ऐक ऐक, मी पाच मिनिटात मी जाणार. आई,
त्यामुळे तुझ्या बाबतीतला निर्णय मी एकटीने नाही घेऊ शकत.
अरे पण मला,
हे का लक्षात येत नाहीये तुझ्या? तुझ्या लक्षातच येत नाहीये मला काय म्हणायचंय ते.
हे बघ विनय, ती आता काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये. तू आत्ता इथं.
अहो कळलंय मला, मला कळलंय. नदीत बुडताना स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खांद्यावरचं पोर पायाखाली घेणाऱ्या माकडणीची गोष्ट आठवते का ग तुला? लहानपणी नाही का तुझ्याच तोंडून ऐकली होती ती. तेव्हा ना मला ती माकडीण फार निष्ठुर वाटायची ग.
पण तुमच्या घटस्फोटानंतर तुम्ही माझा जो वापर करून घेतलात ना, तेव्हा मला जाणवलं की माझी आई त्या माकडीपेक्षा कमी निष्ठुर नाहीये.
बस कर रे विनय, बस कर आता, प्लीज बस कर.
अरे एक वेळ त्या माकडीला माफ करेन मी, बोलून चालून जनावर ते. तुम्हाला असं नाही सोडणार. तुम्ही तुमचे हक्क मिळवलेत ना? हा, मिळवलेत ना हक्क? मी सुद्धा माझा हक्क मिळवणार. बघा तुम्ही आता मी काय करतो बघा.
बाळा, मी तुला कधीच बघितलं नव्हतं रे. मी तुझ्या आईच्या वतीनं तुझी माफी मागतो.
अहो प्लीज, काय करताय?
ए श्री, त्याचा सामान आत घेऊन ये. ए बाळा, बस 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 रे, बस बस बस. कधी आलायस?
बराच वेळ झालाय.
काही चहा, काही बिस्किट वगैरे काही खाल्लं? अगं याला काय ते, तू आता आलायस ना, छान फ्रेश हो आणि राहा 4-5 दिवस. माझं काही म्हणणं नाही बाळा, राहा, राहा.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
काय ते?
मी इथे राहायला आलेलो नाहीये.
मग
मी आईला माझ्या घरी न्यायला आलोय.
<laughs> एवढंच ना. अरे जा घेऊन ते 4 दिवस जा त्याच्या बरोबर राहायला. मी पण येईन तुझं घर बघायला. येस, जा घेऊन जा.
नाही तुम्ही या, पण काहीतरी गोंधळ होतोय.
काय ते?
मी काय सांगतोय ते तुमच्या लक्षात येत नाहीये. सुशीला माझी आई आहे.
हो.
आणि मी तिला माझ्या घरी न्यायला आलोय.
हो
कायमच.
हो. हे नाही, हे नाही, काय नाही, तुला घेऊन घेऊन जाणार का? नाही.